विधान परिषदेच्या एकूण 5 जागांसाठी येत्या 27 मार्चला निवडणूक होणार असून eknath shinde यांच्या वाट्याला एक जागा मिळाली आहे. eknath shinde गटाचे विधान परिषदेचे सदस्य अमिषा पाडवी हे 2024च्या विधानसभा निवडणुकीत अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्यामुळं त्यांची जागा रिक्त झाली. या रिक्त झालेल्या जागेवर एकनाथ शिंदेंनी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना संधी दिली आहे. खरं तर विधान परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आज आहे. त्यापूर्वीच एकनाथ शिंदेंनी चंद्रकांत रघुवंशी यांच्या नावाची घोषणा केली. विधान परिषदेच्या एका जागेसाठी शिंदे गटात चांगलीच रस्सीखेच बघायला मिळाली. चंद्रकांत रघुवंशी यांच्याशिवाय शिवसेनेचे सचिव संजय मोरे, किरण पांडव आणि शीतल म्हात्रे यांच्या नावाची सुद्धा जोरदार चर्चा होती. मात्र अखेर चंद्रकांत रघुवंशी यांच्या नावावर एकनाथ शिंदेंनी शिक्कामोर्तब केलं. मागच्या काही वर्षात राजकारणातील मुरब्बी नेते बनलेल्या एकनाथ शिंदेंनी अनेकांना डावलून चंद्रकांत रघुवंशी यांनाच विधान परिषदेवर का घेतलं? चंद्रकांत रघुवंशींना विधान परिषदेवर संधी देऊन एकनाथ शिंदेंनी नेमकं काय साधलंय, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तसं बघितलं तर धुळे नंदुरबारचे शिंदे गटाचे संपर्क प्रमुख आणि माजी विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांचं नाव सुरुवातीपासूनच आघाडीवर होतं. मात्र नावासोबतच उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षावर आक्रमकपणे टीका करणाऱ्या शीतल म्हात्रे, eknath shinde यांच्या शिवसेनेचे सचिव संजय मोरे, विदर्भातील शिंदेचे शिलेदार किरण पांडव यांचीही नावं चर्चेत होती. पण एकनाथ शिंदेंनी अखेर चंद्रकांत रघुवंशी यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. चंद्रकांत रघुवंशी हे काँग्रेसमधून शिवसेनेत आले होते. त्यावेळी eknath shinde यांनी त्यांना आमदारकीचा शब्द दिला होता असं देखील बोललं जातं. त्यामुळं शिंदेंनी आपला शब्द पाळला आणि चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेवर संधी दिली. चंद्रकांत रघुवंशी हे 1992 पासून काँग्रेसच्या माध्यमातून सक्रिय राजकारणात आले. 1992 मध्ये जिल्हा परिषदेचे सदस्य, पुढे 6 वर्ष धुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, सलग 3 वेळा ते विधान परिषदेचे सदस्य, नंतर 2019च्या दरम्यान काँग्रेस सोडून उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश आणि पुढे 2022 मध्ये ठाकरे गटातून शिंदे गटात उडी, अशी चंद्रकांत रघुवंशी यांची एकूण राजकीय कारकीर्द म्हणता येईल. आता शिंदेकडून त्यांना आमदारकीचं गिफ्ट मिळालं आहे, पण पक्षात एकापेक्षा एक मातब्बर नेते असताना एकनाथ शिंदेंनी चंद्रकांत रघुवंशी यांनाच विधान परिषदेवर संधी का दिली? तर eknath shinde चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेवर संधी देऊन टाकलेला पहिला डाव म्हणजे उत्तर महाराष्ट्रात पक्ष संघटना वाढीवर दिलेला भर. eknath shinde यांची शिवसेनेची ताकद मुंबई उपनगर, मराठवाडा आणि काही प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रात आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रात म्हणावं तसं पक्ष संघटन वाढलं नाहीये. गुलाबराव पाटील, सुहास कांदे यांच्यासारख्या नेत्यांनी उत्तर महाराष्ट्रात शिवसेना वाढवली, परंतु हे दोन्ही नेते जळगाव आणि नाशिक जिल्ह्यापुरते मर्यादित राहिले.
धुळे नंदुरबारमध्ये शिंदे गटाची फारशी अशी ताकद नाहीये. अशा वेळी चंद्रकांत रघुवंशी यांना बळ देणं शिंदेच्या आणि त्यांच्या पक्षाची गरज होती. चंद्रकांत रघुवंशी यांना मानणारा मोठा वर्ग धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत चंद्रकांत रघुवंशी यांना आमदारकी दिल्यास त्याचा फायदा नक्कीच होऊ शकतो. त्यामुळं शिवसेनेकडून चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेवर संधी दिली गेले असं देखील बोललं जाते. एकनाथ शिंदेंनी चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेवर संधी देऊन टाकलेला दुसरा डाव म्हणजे भाजपला शह. मागील काही दिवसापासून eknath shinde आणि भाजप यांच्यात काहीच ओके नसल्याच्या चर्चा आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेच्या अनेक लोककल्याणकारी योजनांना ब्रेक लावल्यानं शिंदे चांगलेच नाराज असल्याचं पाहायला मिळालं. त्यातच शिंदे विरुद्ध भाजपा असा सुप्त संघर्ष सुरू झाला. अशा वेळी भाजपला शह देण्यासाठी एकनाथ शिंदेंनी चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेवर संधी दिल्याचं देखील बोललं जात आहे. चंद्रकांत रघुवंशी यांचा आजवरचा इतिहास बघितला तर त्यांचं राजकारण हे भाजप विरोधीच राहिलेलं आहे. गतवर्षी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा महायुतीत एकत्र असून सुद्धा चंद्रकांत रघुवंशी यांनी भाजप उमेदवार असणाऱ्या हिना गावित यांच्या विरोधात भूमिका घेतली होती. चंद्रकांत रघुवंशी यांनी आपलं काम केलं नसल्याचा आरोपही हिना गावित यांनी केला होता. अशा वेळी चंद्रकांत रघुवंशी यांना बळ देऊन धुळे नंदुरबारमधील भाजपच्या वर्चस्वाला सुरुंग लावण्याचं काम eknath shinde करू शकतात. एकनाथ शिंदेंनी चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेवर संधी देऊन टाकलेला तिसरा डाव म्हणजे आदिवासी समाजाला प्रतिनिधित्व. यापूर्वी एकनाथ शिंदेंनी अमिषा पाडवी यांना विधान परिषदेवर संधी देत आदिवासी समाजाच्या मतांवर लक्ष केंद्रित केलं होतं. त्याचा त्यांना फायदाही झाला. आता अमिषा पाडवी यांच्या जागी आदिवासी समाजातीलच चंद्रकांत रघुवंशी यांना आमदारकीची संधी देऊन आदिवासी समाजाला दुसऱ्यांदा खुश करण्याचं काम एकनाथ शिंदेंनी केलं. उत्तर महाराष्ट्रातील आदिवासी मतं किती महत्त्वाची आहेत याची जाणीव एकनाथ शिंदेंना आहे. त्यातूनच त्यांनी आदिवासी समाजातीलच नेत्याला बळ देण्याचं काम केले. विधानसभेत महायुतीचे 237 एवढ्या मोठ्या आमदारांच्या प्रचंड संख्याबळ आहे. त्यामुळं महायुतीचे पाचही आमदार निवडून येण्यास कुठलीच अडचण नाहीये. अमिषा पाडवी यांची विधान परिषदेची मुदत 3.25 वर्षांची राहिली होती. चंद्रकांत रघुवंशी यांचा विजय झाल्यास ते 3.25 वर्षासाठी आमदार होतील. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेवर संधी देऊन एकनाथ शिंदेंनी मोठी चाल खेळली आहे का? शिंदेंनी भाजपला शह देण्यासाठी चंद्रकांत रघुवंशी यांना उमेदवारी देण्यात आली का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.